साठी फडके शेटने आम्हाला मदत केली होती का तो नंदी पाठवून द्या, का माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही, त्यांनी पैसे नाही दिले तर मी देईल. म्हणजे इथपर्यंत आमचे असे या सगळ्या गोष्टी झाले होते.
संबंध देखील चांगले होते आपले.
आम कोणत्या शर्यतीमध्ये कधी त्याचा तो गेम चेंजिंग करून टाकेल ना, त्याचा पळण्याचा जोर कधी चेंज करेल सांगता येत नाही. मग त्याच्यामुळे त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे. आणि फडके शेट असतील आपले, यांची जेव्हा मी नंदी बघायचो, जास्ती करून फडके शेटचे नंदी बघायचो मी, म्हणजे आवड जास्त होती मला ना त्यांच्या.
आवड आवड होती का एकदम?
आज जर मी मथुरसोबत प्रामाणिक नसतो राहिलो, मी मथुरच्या जीवावर मी विचार केला असता मी पैसेच कमवले पाहिजेत, बाकीच्या गोष्टी सोडा, भरपूर गाड्या मालक दिसतील. जेव्हा नंदी पलतो तेव्हा काहीतरी प्रत्येकाची अपेक्षा असतात. मी नाही मथुर काही थांबणारा नाही ना, कमी पडणारा नाही ना, कमी पळणारा नाही आहे. मथुरच्या नंतर शिरसवाडीची रायफल, जेव्हा आम्ही दुःखात होतो त्या दुःखाच्या डोंगरात त्या नंदीने आम्हाला साथ दिली, एक नंबर केला त्याच्यामध्ये वडकीमध्ये.
दादा हे सोनं केले आपले सर्व आयुष्याचं सोनं करून टाकले, काय म्हणणार?
आज म्हणजे खूप आनंद आणि अखंड महाराष्ट्राने दिलेला जो प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आणि महादेवाच्या आशीर्वादाने त्यांनी दिलेला गॉड गिफ्ट म्हणून मथुर, या मथुरमुळे आज पूर्ण आमच्या गावाचा, या मुंबई शहराचा, कल्याण तालुक्याचा, अखंड देशभर महाराष्ट्रभर म्हणजे चाहते झालेले आहेत आणि त्या चाहत्यांचा प्रेम बघून खूप आनंद वाटतोय मला.
दादा, तुम्ही म्हणता ना जसं अखंड महाराष्ट्रामध्ये चाहते झालेत, मला तर माझे म्हणजे माझ्या माहितीनुसार का हा एक तुमचा म्हणजे जो हे आहे ना मथुर आणि राहुल दादा या पल्लीकडे मला तर वाटत नाही का या नंतर देखील एवढं प्रेम किंवा एवढं मालकाला जेवढं प्रेम भेटतं ना तेवढं नंदीला आणि नंदीला जेवढं प्रेम भेटतं तेवढं मालकाला कधी बघायला भेटेल.
कारण की याच्या मागे कारण म्हणजे नंदी पण लागायचं, आपण प्रामाणिकपणे राहिलो आहे आणि त्याच्यामागे माझी आई आहे. आईने आज लहानापासून आम्हाला उपवास दिले आहेत, सोमवार, गुरुवार, शनिवार. आज सोमवार बोलला तर शंकराचा दिवस येतो आहे, महादेवाचा दिवस येतो आहे. माझ्या आईने 16 सोमवार वगैरे माझ्या उपवास केलेले आहेत. कधीतरी वाटतं की माझ्या आईच्या या उपवासामुळे मला यो महादेवाने हा फळ आणि हा नंदी दिलेला आहे आमच्या फॅमिलीसाठी.
दादा, कुठेतरी आपण म्हणतो ना कुठेतरी का का आत्ताच युवा पिढी म्हणतात का काय म्हणजे उपवास करून काय किंवा काय, त्याचं आपल्याला जिवंत असं आपल्याला उदाहरण आपल्याकडे समोरच असणार, काय म्हणणार?
उपवास म्हणजे उपवासाचं कारण एकच आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपला धर्म टिकवण्यासाठी आपण प्रत्येक गावोगावी मंदिरं बांधत असतो, प्रत्येक देवदर्शन करत असतो. आज सांगायचा आताचा तात्पर्य, आज UPमध्ये जे जय श्रीरामाचं मंदिर झालं, म्हणजे हे सर्व जे चालू आहे फक्त आपल्या धर्मासाठी चालू आहे ना. आपला धर्म म्हणजे जे शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण आहे ती शिकवण टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत ना. मग आपला जसा राक्षस आहे, भूत आहेत, तसे देवसुद्धा आहेत आपल्यासाठी.
नक्की देवा.
मग आपण नक्कीच का काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहू, आपला धर्म टिकवण्याचा प्रयत्न करत राहू आणि आपल्या महादेवाचा आशीर्वाद घेऊन आपले जे जेवढे पण प्राणी असतील त्या प्राण्यांना आपण जीव लावला पाहिजे एक फॅमिली म्हणून आणि एक घरगुती म्हणून, तर त्याचा नक्कीच आपल्याला प्रामाणिकपणे राहिलेला आशीर्वाद लागतो.
अखंड चाहत्यांची जोडी आणि जी जोडी पळाली ना, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये जाते त्याच्या.
घोटचा सर्जा आणि मथुर सध्याच्या काळामध्ये सध्या स्थितीमध्ये ही मथुरचा पळ कमी असला तरी मथुरकडे शिस्त आहे. तो कोणत्या शर्यतीमध्ये कधी त्याचा तो गेम चेंजिंग करून टाकेल ना, त्याचा पळण्याचा जोर कधी चेंज करेल सांगता येत नाही. मग त्याच्यामुळे त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि विश्वासामागे त्याच्यावर माझा प्रेम आहे एक माझ्या मुलाबाळांसारखा. त्याच्यामुळं आज जे बी मी कमवलं आहे ते त्याच्यामुळे कमवलं आहे. जेवढ्या लोकांचा प्रेम, त्यांचा जिथे जाऊ तिथे फोटो काढणं, मान सन्मान देणं खूप आनंदाची गोष्ट आहे माझी. आणि मी विचार न का मी इथपर्यंत पोचेल, पण एक महादेवाच्या वाहनाने मला त्याच्या आशीर्वादाने इथपर्यंत या मथुरने मला पोचवला. त्याच्या मागे आमची पूर्ण फॅमिली खुश असते आणि माझे घरातले सगळे खुश असतात. माझे बायको, माझे पोर खूप खुश असतात. आज पण स्टेटस बघितले, माझ्या बायकोचा रोज स्टेटस असतो मथुरचा, कारण की एक वेगळंच नातं झालेलं आहे आज आमचा.
दादा, जसं आपण म्हटलं का एक सर्व फॅन फॅमिलीची आहे ना तुमच्याकडे फोटो काढण्याची इच्छा असते, अशी तुमची छोटे लहान कोणासाठी म्हणजे कोणा अशा पब्लिकमध्ये गेलेलं का, का मला देखील असं या व्यक्तीसोबत किंवा या नदी होते याच्यामध्ये फोटो काढायचे होते किंवा तिथे गेलेलो, अशी कोणती आहे का आठवण?
लहानपणी असा आपण प्रत्येकजण विचार करतो का मला तिथे पोचायचा कसा, फोटो कसा काढायचा, कारण की आमचे पण नंदी होते, आमचे काका लोकांचे होते, सगळ्यांचे. कधी कधी आपण लहान असल्यामुळे आपल्याला हात नव्हते लावून देत, तर तेवढी म्हणजे आपल्याला तिथपर्यंत पोहोच येत नव्हते. आपल्या मनापासून जरा जिद्दी होतो, थोडा आगाऊसुद्धा होतो, मनामध्ये जिद्द असायची का आपण जसे बाकीचे नंदी आज बघतोय, मोठा लक्ष्या, मोठा सोन्या आपला, असे भरपूर बैलं बघले म्हणजे कुंभारखान पाड्याचा तेजा, तसा आपला यांचा समीर शेठचा, हे सगळ्यांचे बैलं मी बघायचो. विष्णू मामा असतील, फडके शेठ असतील आपले, यांची जेव्हा मी नंदी बघायचो, जास्ती करून फडके शेठचे नंदी बघायचो मी, म्हणजे आवड जास्त होती मला ना त्यांच्या बघायचो.
आवड होती का एकदम?
त्यांचे म्हणजे माणसं असायची सोबत, त्यांची टीम असायची आणि ते एकदम शिस्तबद्ध सगळ्या गोष्टी त्यांच्या असायच्या. त्यांच्या पिकअपवर फर्स्ट टाईम तर मी बघितलं असेल का त्यांचे नंदींचे फोटो असायचे, त्यांचा फोटो असायचा. म्हणजे एक आज बैलगाडामध्ये बघायला गेलो तर आज मला पण म्हणजे आज सगळ्या गोष्टी त्यांच्यासारखे प्रेम भेटतोय आणि मी पण नियोजन वगैरे या सगळ्या गोष्टी सर्वात आधी करत असतील ते, मग त्यांच्यानंतर सगळे करायला लागले या सगळ्या गोष्टी.
सर्व काय
जर त्यांचे नंदी बघायला गेलो तर ते एकदम स्वच्छ धुतलेले, एकदम रंगून वगैरे या सगळ्या गोष्टी. मग जे सत्य आहे ते बोलतोय, म्हणजे असं मला तर बाकी गोष्टींशी हे नाही आहे.
नक्कीच म्हणजे जे आपण आवड हा
मी लहानपणापासून बघत आलोय. म्हणजे आम्ही एक नंदी घेतला होता भावल्या म्हणून सातारवरून आमच्या काका लोकांनी. तर तेव्हा परिस्थिती खूप गरीब होती. तर आमच्याकडे काकांकडे 1च लाख रुपये होते, 2.5 लाख रुपयामध्ये व्यवहार झाला होता. तेव्हा पैसे वगैरे काही नव्हते. तर आमचे काका लोक सगळ्यांनी एकत्र मिळून तो साठी फडके शेटने आम्हाला मदत केली होती का तो नंदी पाठवून द्या, का माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही, त्यांनी पैसे नाही दिले तर मी देईल. म्हणजे इथपर्यंत आमचे असे या सगळ्या गोष्टी झाले होते आमच्यासोबत.
संबंध देखील चांगले होते आपण.
तेव्हा लहान होतो, खूप लहान होतो मी, भावल्या घेतला होता मेडिकलवाल्याचा.
दादा म्हणजे असा देखील आपण गृहीत धरू शकतो का लहानपणी बघितलेलं स्वप्न देखील साकार होऊ शकतात?
लहानपणी नक्कीच मी बघितले होते हे स्वप्न ना, ते साकार झालेत माझे मथुर मुले स्वप्न.
म्हणजे आज कुठेतरी आपल्याला आयुष्य एक संधी देते कोणत्याही व्यक्तीच्या किंवा वस्तूचे.
प्रत्येकाला संधी देत असतो, पण कसं करायचं ते आपण ठरवलं पाहिजे. काही रूल्स असतात, काही गोष्टी असतात, ते आपण पाळायला पाहिजेत. आज जर मी मथुरसोबत प्रामाणिक नसतो राहिलो, मी मथुरच्या जीवावर मी विचार केला असता मी पैसेच कमवले पाहिजेत, बाकीच्या गोष्टी सोडा. भरपूर गाड्या मालक दिसतील, जेव्हा नंदी पलतो तेव्हा काहीतरी प्रत्येकाची अपेक्षा असतात, पण आपली अपेक्षा एकच आहे का आपल्या नावासाठी पल, फॅन फॅमिली कुटुंब नावासाठी पल, त्यांच्या
हा उत्तम उदाहरण म्हणजे सगळा पब्लिकचा प्रेम भेटले, कारण का आपण काहीच नाही कमवलं, आपण फक्त प्रेमासाठी. आणि ते कधी कधी भावूक होत असाल तुम्ही तर काय म्हणणार? कारण का मला तर असं
भावूक होतो, पण आपल्या डोळ्यातून अश्रू जर निघणार असा <laughs> मला नाही वाटत कधी की आपल्या डोळ्यातून पाणी निघणार. पण पाणी खाली एकदाच निघला होता मथुरसाठी, ते पण लंपीमध्ये होता, आजारात होता तेव्हा, तेव्हा वाईट वाटायचं खूप.
म्हणजे आता पडता काल आता बरेचसे आपले मथुरचे देखील असतात, वेळ असते किंवा काहीतरी नियोजन थोडंसं इकडे तिकडे होत असेल, पण ते कुठेतरी तेव्हा आपल्याला असं वाटलं का, कारण का सर्व पब्लिक म्हणत होती का आता मथुर थांबला पाहिजे किंवा कारण का आता मथुर कुठेतरी कमी झाले, पण
कमी नाही, मथुर काही थांबणारा नाही ना, कमी पडणारा नाही ना, कमी पडणारा नाही आहे. मथुरच्या मागे ही जनतेची सामुग्री आहे, त्यांचा आशय क्षेत्रामध्ये मला दिलेले जे मित्रपरिवार आहेत, जसे रणजित सर निंबाळकर असतील, आज पिंटू भाऊ मोडक आहेत, विठ्ठल नाना असतील, अशी भरपूर आमची टीम आहे. समीर भैया, वापस आमचे फलटणचे आहेत गँग, त्याच्यानंतर मध्ये साखरवाडीचे अशी भरपूर टीम आहे. बंड्या आहे आमचा शिरवलचा, शिरवलची पोरं आहेत. अखंड महाराष्ट्राने प्रेम दिलं आहे. त्याच्यानंतर शिरसवाडीची रायफल, जेव्हा आम्ही दुःखात होतो त्या दुःखाच्या डोंगरात त्या नंदीने आम्हाला साथ दिली, एक नंबर केला त्याच्यामध्ये वडकीमध्ये. तर त्याचे माझ्यावर उपकार आहेत, ते मी कधी विसरणार नाही ना, विसरलो नाही.
दादा आपण त्याच शिरसवडीचे रायफल आत्ताच विषय आता नंबर आता जसं म्हटलं का दोघांनी
दोघांनी सेम बघा, ते आमची आहे, आनंद आहे. आम्ही दोघांनी एकत्र येऊन मी बोललो माझा बक्षीस पोरांनो तुम्ही घ्या, बबलू दादा आणि मी बबलू दादाचा बक्षीस घेणार. मग आनंद आहे आम्हाला.
असे आदतमध्ये.
हां, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण मला तरी असं वाटतं आता बैल रुटीनला लागला आहे तर असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, आज केला यो इतिहासामध्ये याच्या आधी पण त्यांनी केलेलं 3 दिवस तर फायनल केलेली. ठीक आहे, दोनदा पलवला काय हरकत नाही, पण वापस न पलवला, उद्या पलवला ठीक आहे, पण याच्यानंतर थोडासा गॅप द्या, त्याला थोडासा आराम करू द्या. मग त्याला आरामाच्या यातून वापस पुन्हा तो त्याच जोमात येईल पळायला. मग त्याच्यात धमक आहे म्हणून तो पळतोय ना. आज पुन्हा एकदा एक नंबर केला म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा.
कारण का नक्कीच दादा, नंदी पळायला लागणार कुठेतरी आपल्याला देखील त्याचं जे काही असतं ना रुटीन ते आपल्या हातात असते. कारण का नंदी पळायचं काम करतो आणि जे जे बाकी काही नियोजन असतं तो आपण करतो.
शर्यतीला नाही पण फेरायला प्रत्येकाला दिले का? फेरायला आपण बैल द्यायचो, प्रत्येकाला काय वाटायचं मथुरला पहिले फेऱ्या का काढतात? अरे माझे चाहते आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझा मित्रपरिवार आहे, मला सगळ्यांना माझा मथुर द्यायचा आहे. उद्या माझ्याकडे दुसरा नंदी मी घेतला, मला कोणी नाही नाही बोलणार. माझा नंदी जरी 3 नंबरमध्ये 2 नंबरमध्ये पळाला तरी समोरच्या आता 1 नंबरमध्ये पळाला तर काय बोलणार? नाही, राहुल पाटलांनी मला त्याचा 1 नंबरचा बैल दिला होता त्या टायमाला, मला आता त्याला द्यायचं आहे. माणसांकडे माणुसकी आहे.
जसं आपण सांगतो ना का आपला एक असं उत्तम उदाहरण अखंड महाराष्ट्र बघतो का आज जे आपलं मथुरचं ना आपलं नातं आहे किंवा मथुरवर प्रेक्षकांचं प्रेम आणि आपल्यावर प्रेक्षकांचं प्रेम.
आपल्याला जर प्रेम दिला आहे तर तो प्रेम आपण घेतला पाहिजे, घेत राहायला पाहिजे. आपण कुठेतरी घमंड, इगो केलं पाहिजे. आता मी मैदानामध्ये मग त्याच्यामुळे त्यांचा प्रेम आहे सगळ्यांचा, मग त्या प्रेमापोटी आपण त्यांचा प्रेम कसा जितायचा तसं वागलं पाहिजे आपण. माझ्यासोबत सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, मी दुःख झेललेला माणूस आहे, त्याच्यामुळं मला कधी असा वाटला नाही का मी कुठेतरी घमंड करावं का इगो करा. मी शेतीतला माणूस आहे, आग्र्याचा बच्चा आहे, त्याच्यामुळे मला आता लोकांनी प्रेम दिलं तर मला बाकीच्या गोष्टींशी काही लेणं देणं नाही राहिला, नाही कोणत्या प्रकारचा भांडण राहिला, नाही कोणाशी वाद घालायचा, मला काहीच, मला कोणत्याच गोष्टीशी लेणं देणं राहिला. सगळ्या गोष्टी साईडला ठेवल्या, प्रेम दिलाय त्या प्रेमापोटी मला जगायचं आहे.
दादा, आता आपण जे म्हणतात त्रिकुटी, आपण निंबाळकर सरांचा आपण उच्चार केला, निंबाळकर सर झाले आपले सर्जा जसे मैदानामध्ये गेले वेले होते 61 फाटीचा, तर त्यामध्ये आपण जसं उच्चार केला बाईटमध्ये आपण देखील घाटावर का निंबाळकर सरांच्या नावाने गाडी पलवायची काय म्हणणार, म्हणजे ते कसं का आपण सर्व काही नियोजन कसं झालं आहे?
नियोजन असं झालं आहे आपला का जिथे 61 फाट्याला जी आठवण होती सर्जा, मथुर आणि विठ्ठल नानाला ड्रायव्हर बसवायचा आहे, त्यासाठी सगळ्यांना आपण जेवढे चाहते चाहते आहेत, माझे चाहते आहेत, ते सगळ्यांना तिथे आनंद लुटायचा आहे त्या गाडीला. फक्त तिथे गट तिथे हो नाही हो नाही राहो, पण ती सरांची आठवण म्हणून तिथे सरांच्या नावाने ती अंकुरन अंकिताताई निंबाळकर या नावाने गाडी पडली घडतोय आणि कोणतरी अडचणीत आहे ना, त्याला त्या टायमाला आपण मदत केली ना, ती मदत ही कधी माणूस विसरत नाही. जर तो खरोखर त्याच्याकडे माणुसकी असेल, त्याच्याकडे प्रामाणिकपणा असेल, इमानदारी असेल, तर नक्कीच त्या गोष्टी आपल्या कधीतरी त्याच्या माइंडमध्ये तो सेट करून ठेवणार का या माणसासाठी आपल्याला कधीतरी उभं राहायचं.
बाईटमध्ये तर झालेलाच होता भुंगा मथुर, कसं काय असणार नियोजन?
ते काय घरचे बैल आहेत आपले, कधीही पळणार. या बैलांवर लोकांनी प्रेम केलेलं आहे, या नंदींवर प्रेम केलेलं आहे, त्याच्यामुळे भुंगा वगैरे सगळे एकत्र पळणार. हे सगळे आपली ही फॅन फॅमिली कुटुंब आहे आपला. यो बैलगाडा क्षेत्रात जो बिनजोड क्षेत्रामध्ये यो कुटुंब आहे आपला. हे जरी 4 दिवस रागरोष केला तरी पाचव्या दिवशी आपण काय मेन मन मेलाववाले लोक आहेत, आपण मायालू प्रेमालू आहेत. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या. याच्यामध्ये प्रत्येकाच्या सोबत पळायचं आहे आपल्याला.
कारण का आपण दादा आहे ना, प्रत्येक बाईटमध्ये भुंगा झाला, मथुर झाला, सोन्या झाला, हे म्हणजे इथं सर्व बकासूर, सर्व नंदींचा आवर्जून उल्लेख करत असतो आपण प्रत्येक बाईटमध्ये.
माझा प्रत्येक नंदींवर प्रेम आहे, प्रत्येक नंदींवर प्रेम आहे. मग तो प्रेम मी आयुष्यभर असाच ठेवेल, कारण की त्या नंदीचा तो मुका प्राणी आहे, तो बोलून नाही दाखवणार, पण कमीत कमी त्याला कळणार आहे. मालक नसला तरी चाहता आहे आमचा ना, या चाहत्याने त्यांचा आशीर्वाद लागणार मला, दुसरा काय होणार.
आता कसं काय दादा, खरेदी बिरेदी काय विचार आहे का?
नाही, अजून तरी काही विचार नाही. बोलून दाखवण्यापेक्षा केलेली चांगली असते. सध्या तरी आपल्याला असा टिकून पळायला पाहिजे नंदी. नुसतं घ्यायचं आहे, खरेदी करायची आहे आणि वापस इकडे आणून नाही पळालं तर असं नको आहे. आता खरेदी करणार तर मुंबईमध्ये 3-4 शर्यती करून घेणार मी खरेदी. आणि सगळा चालूच आहे खरेदीचा, पण ती मनासारखी पाहिजे. म्हणजे किमान मथुरच्या पावलावर पाय ठेवून तरी चालली पाहिजे. कमीत कमी 4 मैदान नाही राहिला तरी 5व्या मैदानाला राहायला पाहिजे, असं तरी किमान पाहिजे.
दादा, बाजीचा कसं काय आता नियोजन? कारण का आता बघितलं नाही का मी,
हाय बाजी आता पायातून बरा झाला आहे, ट्रीटमेंट चालू होत्या, सगळ्या ट्रीटमेंट आता संपलेल्या आहेत. शेवटचा श्वास जो असते आता सुद्धा आपण जे पुण्यामध्ये आपल्याला ट्रीटमेंट करायची ते जवळचे जवळ आहेत म्हणून मित्रपरिवार आहेत, संग्राम असतील पुण्याचे, हे सगळे टीम आहे पोरांची, ते सगळ्यांनी मस्त लक्ष आहे आपला याच्यामध्ये.
कारण का दादा जसं म्हणत असते ना पब्लिक की तो नंदी घरात बसून आहे, ट्रीटमेंट चालू आहे, तरी देखील दादानी अजून त्याला म्हणजे परका केला नाही किंवा त्यांनी तो दादानी जो आधीपासून जो
उद्या जर आपण तो नंदी जीव लावला आहे, त्याला प्रेम केला आहे, तो कमीत कमी नाही पळाला तरी तो त्याचा जो जीवन आहे, जीवन प्रवास तो सुखात गेला पाहिजे, त्याच्या दुःखात नाही गेला पाहिजे. जर तो आज त्रासात आहे तर त्याला अजून त्रास नाही झाला पाहिजे, त्या त्रासातून तो बाहेर निघून त्याचा तो जीवन खाऊन पिऊन ऐशमध्ये जगला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
ते दादा धन्यवाद, वेळ दिला. मच्छर म्हटलं जय श्रीराम.
जय श्रीराम.